साहसिक वृत्तपत्राचे संपादक तसेच साहसिक जनशक्ती पार्टीचे संस्थापक अध्यक्ष रवींद्र कोटमकर यांच्यावर रात्री अकराच्या सुमारास प्राणघातक हल्ला करण्यात आला. त्यांची प्रकृती चिंताजनक असून सेवाग्राम रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होता. हमला झाल्याची माहिती वाऱ्यासारखी शहरात पसरताच त्यांच्या अनेक चाहत्यांनी रुग्णालयाकडे धाव घेतल्याने पोलिसांना यावेळेस मोठा कडक बंदोबस्त लावावा लागला. झालेल्या हल्ल्यामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळ गाठून पंचनामा केला. आरोपींच्या शोधात पोलिसांचे अनेक पथक कार्यान्वित करण्यात आले आहे. हा हल्ला फिल्मी स्टाईल पद्धतीने करण्यात आला. वर्धेवरून नागपूरकडे जात असताना दत्तापूर शिवारामध्ये असलेल्या अंडरपासमध्ये गाडी येताच धावत्या गाडीला हमलावरांनी आपल्या गाड्या मागून पुढून रवींद्र कोटमकर यांच्या गाडीला घेरले. चालत्या गाडीत ड्रायव्हर साईडने जोरदार तीक्ष्ण हत्याराने वार केल्याने गाडी अनबॅलन्स झाली. हमलावरांनी गाडीच्या काचा फोडल्यात. ड्रायव्हर व रवींद्र कोटमकर यांना गाडीबाहेर काढून तीक्ष्ण हत्याराने त्यांच्यावर सपासप वार केलेत. त्यामुळे ते गंभीर जखमी झाल्याने हमलावरांनी तेथून पळ काढला. तात्काळ परिसरातील नागरिकांनी त्यांना सेवाग्राम रुग्णालयात हलविले, परंतु त्यांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना सेवाग्राम रुग्णालयातून नागपूर येथे उपचारार्थ दाखल करण्यात आले. घटनेचा पंचनामा सेवाग्राम पोलीस करीत असून हल्ला करणारे कोण याचा तपास पोलीस करीत आहे. मात्र दोन दिवसापूर्वीच रवींद्र कोटमकर यांनी माझ्यावर हल्ला करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदनातून दिली होती आणि आज त्यांच्यावर हल्ला झाल्याने पोलीस प्रशासनातही खळबळ निर्माण झाली आहे. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, वर्धा.